बीडच्या परळीतील व्यापारी महादेव मुंडेंच्या हत्या प्रकरणाचा तपास बीड पोलीस आयुक्तांनी पोलीस उपअधीक्षकांकडे सोपवलाय. तसे आदेश बीड पोलीस आयुक्तांनी दिलेले आहेत. मात्र 4 दिवस झाले तरी पोलीस उपाधीक्षकांकडे महादेव मुंडेंच्या हत्या प्रकरणाची फाईल पोहोचलेली नाहीये. महादेव मुंडेंच्या कुटुंबियांनी पोलीस उपअधीक्षकांची भेट घेतल्यानंतर ही बाब आता समोर आली आहे. पाहूयात त्या संदर्भातला हा वृत्तांत.
चौकशीचा आदेश आला, फाईल कधी येणार? महादेव मुंडेंच्या हत्येच्या चौकशीत दिरंगाई होतेय का? परळीहून अंबेजोगाईला फाईल पोहोचायला एवढा वेळ का? परळीतील व्यापारी महादेव मुंडेंच्या हत्या प्रकरणाची फाईल 14 महिन्यानंतर पुन्हा उघडली जाणार आहे. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांनी या प्रकरणाचा तपास अंबेजोगाई पोलीस उपाधीक्षक अनिल चोरमले यांच्याकडे सोपवलाय. त्यामुळे महादेव मुंडेंना न्याय मिळण्याची आशा व्यक्त केली जाते. मात्र पोलीस आयुक्तांनी आदेश देऊन 4 दिवस उलटले तरीही परळी पोलिसांकडून अद्याप अंबेजोगाई पोलीस उपाधीक्षकांकडे फाईल सोपवली नसल्याची बाब उघड झाली आहे. सोमवारी महादेव मुंडेंच्या कुटुंबियांनी पोलीस उपाधीक्षक अनिल चोरमले यांची भेट घेतल्यानंतर ही बाब समोर आली आहे.
पण अजून परळीच्या PIनी ते फाईल पाठवली नाही. अजून त्यांचे कागदपत्र इथपर्यंत पोहोचले नाहीत केसबाबत. तर ते म्हणले वाचून पूर्ण तपास करून मी तुम्हाला सांगतो काय फॉलो करायचं काय नाही ते, आणि आश्वासन दिलं की 100% आम्ही आरोपी अटक करू.
महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा तपास पोलीस उपाधीक्षकांकडे सोपवल्यानंतर परळीतून 15 ते 20 लोक गायब झाल्याची माहिती भाजप आमदार सुरेश धस यांनी दिली आहे.
महादेव मुंडेचा 15 महिने का सापडला नाही? आणि आता ज्यावेळेस DYSP कडे तपास दिला, जे लोक 15-20 लोक गायब झालेत ना परळीतून, म्हणजे ह्याच लोकांनी मारलेला आहे, तो सापडतील, कुठेपर्यंत पळत जातील.
बीडमधील जंगलराज संपवण्यासाठी ठोस कारवाई होणं गरजेचं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातीलच आरोपींनी आणि त्यांच्या साथीदारांनी महादेव मुंडेंची हत्या केल्याचा आरोप करण्यात येतोय. आता तपास सुरू होईलच, मात्र आदेश देऊन 4 दिवस उलटले तरी परळी पोलीस अंबेजोगाईला फाईल पोहोचू शकलेले नाहीत, हे काहीच संशयास्पद आहे. आधीच संशयाच्या भोवऱ्यात असलेल्या परळी पोलिसांना ही दिरंगाई करत आरोपींना फरार होण्यासाठी मदत करायची आहे का, असा संशय व्यक्त केला जातोय. विशाल करोळे, zee 24 taas, Beed.